अनेकदा चेहरा सुंदर असला तरीही नाकावरील blackheads सगळ्यांचे लक्ष वेधून घेतात. तसेच बऱ्याचदा संपूर्ण चेहरा स्वच्छ असतो, पण नाक मात्र तेलकट आणि ब्लॅकहेड्सने भरलेले असते. अशा वेळी काय करावं? चेहऱ्यावरील मृत पेशींखाली तेल साचल्यामुळे त्वचेवर लहान दाण्यांच्या रूपात त्वचा निघू लागते आणि हवेच्या संपर्कात आल्याने ऑक्सिडायझेशन होऊन काळी पडते. हेच blackheads जे बहुतेक नाकावर अथवा नाकाच्या बाजूला असतात. blackheads तसे काढणे खूप कठीण आहे, कारण ते मुळापासून त्वचेला चिकटलेले असतात आणि सहज काढण्याचे नाव घेत नाहीत. अशा वेळी अनेकदा आपण पार्लरमधील क्लीनअप, फेशियल, ब्लीचच्या मदतीने blackheads काढतो, पण अगदी घरच्या घरी घरगुती उपायाने देखील हे blackheads काढता येतील. नंबर 1, अंड्याचा पांढरा भाग त्वचेत असलेला अतिरिक्त तेलाला कमी करण्यास मदत करतो. अंड्याचा पांढरा भाग सूक्ष्म छिद्र आक्रसण्यातही मदत करतो. त्यामुळे फेस मास्कच्या नियमित वापरामुळे त्वचा उजळ होण्यासही मदत होते. नंबर 2, टोमॅटोमध्ये त्वचेच्या पुष्कळ समस्या दूर करण्याची क्षमता आहे. त्यामुळे ब्लॅकहेड्सच्या ठिकाणी टोमॅटोच्या स्लाइस लावा. नंबर 3, ॲपल सायडर व्हिनेगरला बॅक्टेरिया किलरही म्हटले जाते. हा त्वचेशी संबंधित अनेक समस्यांना दूर करण्यातही मदत करतो. शिवाय त्वचेवरील छिद्रही स्वच्छ ठेवण्यास मदत करते. ॲपल सायडर व्हिनेगर ब्लॅकहेड्सची समस्या दूर करण्यासही मदत करते. नंबर 4, हळदीमुळे त्वचा एक्सफ्लिएट होते आणि त्वचेची खोलवर स्वच्छता देखील होते. अँटीऑक्सिडंटने समृद्ध हळद ब्लॅकहेड्सवर प्रभावी ठरते. हळदीमध्ये खोबरेल तेल घाला आणि पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर 10 ते 15 मिनिटे लावून ठेवा. नंबर 5, तसेच तुम्ही फेस पॅक देखील तयार करू शकता. तांदळाचे पीठ त्वचेवरील अतिरिक्त तेल शोषून घेते आणि पोर्स ओपन करण्याचे कार्य करते. तसेच हे पीठ उत्तम स्क्रबर म्हणून देखील काम करते. यामुळे त्वचा नैसर्गिक स्वरूपात उजळते. नंबर 6, तर कोरफड जेलमुळे त्वचा मऊ, नितळ व सुंदर होण्यास मदत मिळते. त्वचेसाठी हा उपाय अतिशय रामबाण आहे. आठवड्यातून 3दा या फेस स्क्रबचा आपण उपयोग करू शकता. यामुळे blackheads व व्हाईटहेड्सची समस्या उद्भवणार नाही. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजनात्मक लाईफ, फॅशन आणि स्टाईलसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा.